नमस्कार. आज एक भव्य दिवस पश्चिम महाराष्ट्र केसरी आदत चॅम्पियन मैदान पार पडते, चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदान मित्रांनो कोण कोण गटपासून सेमीसाठी पात्र झालं आहे? तर गट क्रमांक 7मध्ये भुंगा आणि रायफलचा जोड गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. या भुंगा आणि रायफलला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 9मध्ये फुरसुंगीकरांची गाडी गटपासून होऊन सेमीसाठी पात्र झाली, तर या गाडीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 10मध्ये नांदेड सिटी यांचा भारत भारत गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीवरती ड्रायव्हर होते छोटे ड्रायव्हर. या गाडीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 8मध्ये कन्हैया, गट क्रमांक 8मध्ये प्रशांत ड्रायव्हरची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाले, तर या गाडीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 11मध्ये कन्हैया गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 12मध्ये लक्ष आणि दबंग हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 14मध्ये रफ्तार आणि शंभूचा जोड गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीवरती ड्रायव्हर होते नागो ड्रायव्हर. गट क्रमांक 15मध्ये सोन्या आणि बाजीचा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 16मध्ये बलमा आणि राजा हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीवरती ड्रायव्हर होते अटील ड्रायव्हर. गट क्रमांक 17मध्ये हरण्या आणि चिमण्याचा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. तर या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.